आपल्या सातारा या माझ्या मातृभूमीमधील पत्रकार आपण सर्वजण आमच्या शॉर्ट नोटीस निमंत्रणावरून बहुसंख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे गेली सतरा अठरा वर्ष जिल्ह्यातल्या प्रशासनामध्ये काम करत असताना तुमच्याशी जवळीक निर्माण झाली मी महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये कामगार चळवळीमध्ये काम करत असलो तरी देखील तुमचं प्रेम त्या ठिकाणी आमच्यावर सदैव राहिल हा एक आमच्यासाठी गर्वाचा भाग आहे आज पत्रकार परिषद तातडीनं बोलवण्याचे कारण असं आहे की गेली एकोणतीस तीस वर्ष कामगार चळवळीमध्ये मी खाम करता है। एक कामगार काम करत आहे आपल्या सातारा जिल्ह्याचा एक सुपुत्र म्हणून महाराष्ट्रामध्ये कामगार चळवळीत काम करत असताना ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि त्या भूमीतील हा सुपुत्र या मातीमध्येच आपले असा सुगंध आहे जिल्ह्यातून कुठेही माणूस गेला तरी तो आपलं नावलौकिक त्या ठिकाणी कमवतो बस्तान बसवतो याचे अनेक उदाहरण आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण आपले आज त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातलेच आहेत विशेष बाब अशासाठी मी आलो की राष्ट्रीय श्रमिक आघाडी ही संघटना राज्यभर काम कर, करतास्ताना, करत असताना कार्यरत करत असताना रात्रंदिवस श्रमिकांच्या प्रश्नावरती आम्ही आमचा आवाज जो आहे तो सरकार कुठलंही असू दे त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न रात्रंदिवस त्या ठिकाणी करत असतो आज ही देशाची निवडणूक आहे ज्यामध्ये श्रमिकांचे शेतकऱ्यांचे महिलांचे विद्यार्थ्यांचे युवकांचे या सर्वांचे कायदे ज्या ठिकाणी बनतात ते संविधान टिकवण्याचं काम करणारी संसद आणि त्या ठिकाणी गेली दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं देशात दळणवळणाच्या बाबतीमध्ये प्रगती झालेली आहे तुम्ही आम्ही नाकारू शकत नाही मुंबईला जाताना सुद्धा पूर्वी रात्री आठला बसल्यानंतर सातारला एसटीला सकाळी त्या ठिकाणी आठ नऊ वाजता गाडी पोहोचत असे मुंबईला आज पाच तासामध्ये मुंबईला माणूस पोहोचतो साताऱ्यावरून ही प्रगती दहा वर्षामध्ये झाली आता अटल सेतू मार्ग झाला पासून हिमाचल प्रदेशापर्यंत सर्वत्र आज अतिशय सुंदर पद्धतीचे रस्ते त्या ठिकाणी बनले औद्योगिकरण झपाट्यानं वाढलं तरुणांना रोजगार देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न झाले आणि याच पार्श्वभूमीवर सरकार हे स्थिर असावं या राष्ट्रीय सैनिक आघाडी ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर संलग्न आहे महाराष्ट्रातल्या एकशे सत्याहत्तर इंडस्ट्रीमध्ये काम करतो ही संघटना कार्यरत आहे इंजिनिअरिंग असेल केमिकल असेल महापालिका असतील जिल्हा परिषद असतील मुंबईची वरई डेअरी असेल आरई डेअरी असेल अनेक शासनाच्या विविध विभागांमध्ये डिपार्टमेंटमध्ये खात्यांमध्ये संघटना आमच्या नेतृत्व नेतृत्वाखाली गेली एकोणतीस तीस वर्ष काम करत आहे कुठंतरी श्रमिकांना आणि उद्योगाला स्थिरता यावी याकरता सरकार स्थिर असणं गरजेचं आहे आणि देशात नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दहा वर्षामध्ये एक प्रगती अतिशय उत्तमरित्या देशाची चालू आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत एकनाथराव शिंदे साहेब आहेत अजितदादा पवार आहेत एक विकासाचा झेंडा पुढे घेऊन ज्या पद्धतीने त्यांनी कमान सांभाळलेली आहे राज्याची आणि जी राजाला स्थिरता दिलेली आहे त्याच्याबद्दलच मी मनपूर्वक कौतुक करतो याच पार्श्वभूमीवर आपल्या सातारा मी थोडस लक्ष वेधतो छत्रपतींची गादी हा तुमच्या माझ्यासाठी गौरवाचा बाब आहे राजेंची गादी सातारची भूमी आणि त्यांचे वंशज उभे याच्याकडे देशाचं नाही तर जगाचा लक्ष लागून राहत आज हा तुमचा माझा सन्मान आहे की छत्रपतींचे वंशज या ठिकाणी उभे आहेत आणि क्वालिफाईड आहेत देशात परदेशात शिक्षण घेतली संसदेमध्ये बोलायचं तर इंग्रजीवरती प्रभुत्व आहे आणि एक राजा जेव्हा उभा असतो त्यावेळेस सामान्यांच्या मनामध्ये निश्चित एक आदराची भावना असते त्यामुळं ऐंशी टक्के लोकांनी निर्णय दिलेला आहे मागच्या वेळेस पावसाच्या घसरट्यामुळे थोडंसं चुकीचा संदेश गेल्यामुळं नुकसान झालं परंतु यावेळेस त्यांनीच सांगितलं की हे कमान जिल्ह्याची हे महाराजच चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतात त्यामुळं ते काही उभे राहिले नाही तरी वयाचा त्यांनी हे दिलं असेल की मला जमू शकत नाही तर त्यामुळं आता महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळ काळामध्ये औद्योगिकरण चांगल्या पद्धतीचं व्हावं तरुणांना याच ठिकाणी रोजगार जिल्ह्यातल्या मिळावा अनेक अनेक आशा आणि अपेक्षांनी या जिल्ह्यातला तरुण हा त्यांच्याकडे पाहतो आणि तेवढंच त्यांच्यावर प्रेम देखील करतो त्यामुळे राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेनं आणि संपूर्ण शिरवळ लोणंद कराड ज्या ज्या ठिकाणी एम आय डी सी सातारा एम आय डी सी या सगळीकडच्या कामगारांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण सर्वांनी राजेंना या ठिकाणी मतदान करावं कारण सातारचा मान सन्मान टिकवायचा असेल तर राजे निवडून येणं गरजेचं आहे त्यामुळं आम्ही स्वतः वेळात वेळ काढून गेली तीन दिवस या ठिकाणी आहे फिरतो आहे अतिशय वातावरण चांगलं आहे आणि आपण तर पाहिलं असेल स्वतः साहेब पवार साहेब संदेश द्यायला आले होते तुमच्या समोर आणि त्यांनी कॉलर उडवून सांगितलं की राजांची कॉलर ही ठेवा पडून देऊ नका हा संदेशच त्यावेळेस त्यांनी दिला आज आमचे मित्र आहेत ज्यांना उमेदवारी मिळाली आहे साहेबांच्या पक्षाची ते पण म्हणत आहेत की आम्ही राजेंच्या पुढे नाही मी प्रत्येक लढामध्ये राजेंच्या बरोबर पहिल्या फळीत काम केलेलं आहे त्यामुळं आज वेळ आली त्यांच्यावर राजकीय लढायची त्या ठिकाणी इच्छा नसताना देखील कधी कधी ह्या लढाया लढाव्या लागतात परंतु त्यांचाही आदर जो आहे हा राजेंबद्दल प्रचंड आहे एकही निवडणूक अशी नाही की साहेब पाठीशी नाहीत बरोबर नाहीत आजही हो ना ते उभे नसते तर महाराजांच्याच पाठीशी असते माझी इथे इच्छा होती की यावेळेस महाराजांना एकतर्फी त्या ठिकाणी बिनविरोध द्यावं संधी आज सत्तरऐंशी टक्के लोकांच्या ह्या भावना आहेत त्यामुळं सगळ्यांचीच इच्छा आहे साहेबांपासून उमेदवारांपासून सगळ्यांचीच कार्यकर्त्यांची सुद्धा गावागावातल्या ठीक आहे युद्ध म्हटल्यानंतर पक्षाची चिन्ह टिकवण्यासाठी परत लोकसभेनंतर विधानसभा आहे विधानसभेनंतर जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहे त्यामुळे आपापल्या पक्षाची चिन्ह जिवंत ठेवण्यासाठी लढायला लढाव्या लागतात ती एक लढाई आत्ता चालू आहे मला खात्री आहे येणाऱ्या काय काळामध्ये आपल्याला आठवत असेल काय होत आहे मी महाराजांना त्या ठिकाणी एकदा बोललो महाराज साहेब आपण जे काम करता ते लोकांपर्यंत ज्या गतीनं पोचायला पाहिजे ते पोचता पोच पोछा, पोहोचण्याची यंत्रणा कमी पडते काही माहीत नाही कारण मला एक किस्सा आठवतो आहे पुणे बँगलोर सातारा बँगलोर जो आपला पुणे बँगलोर हायवे पासून वाईला जाताना आणि जे रस्ता आहे त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये हा रस्ता व्हावा म्हणून ते गडकरी साहेबांना भेटले आणि पत्र दिलं काय एस्टिमेट कॉस्ट काढलेली आहे तर ते म्हणजे ऐंशी कोटीची आहे एका मिनिटामध्ये त्या ठिकाणी मंजुरी मिळाली परंतु एक तुम्हाला किस्सा सांगतो परंतु सगळीकडे ज्या पद्धतीच्या जिल्ह्यामध्ये प्रगती आज गावोगावामध्ये रस्ते झालेले आहेत डेव्हलपमेंट झालेली आहे आता राजकारण करत असताना राज्य चालवत असताना काही कमी काही जास्त ह्या घडामोडी होत राहतात परंतु एक चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातातून झालेलं आहे मला एकच विनंती करायची आहे आपल्या माध्यमातून सातारा जिल्ह्याला की देशाचा मान असलेला सन्मान असलेले छत्रपतींची ही गादी आहे हा पराभव मागच्या वेळेस झालेला हा देशाला नाही तर जगाला आवडला नाही त्यामुळे यावेळेस तरी सन्मान आपण टिकवावा ही विनंती करण्यासाठी मतदारांना मी आलेलो आहे आणि मला खात्री आहे प्रचंड मताने ते निवडून येतील यावर आपले काही प्रश्न असेल तर आपण İçmiş. <laughs>